हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून हृदयातून आभारी. पण काल आपण सुट्टी सुट्टी घेतली, दांडी मारली होती म्हणायला हरकत नाही. काल एवढं काम माझं पेंडिंग होतं ना, मी दोन्ही चॅनलला काल सुट्ट्या दिल्या. साडीच्यावर सुद्धा कुठलीही नवीन रील्स आली ना व्हिडिओ आला, काय असेल ते स्टेटसला आपलं संध्याकाळी थोडंसं टाकून ठेवलं. त्याच्यानंतर ब्लॉगला तर पूर्ण सुट्टी घेतली. याचं कारण एकमेव होतं, माझा पुढचा ब्लॉग तुम्ही बघा पूर्ण, त्याच्यामध्ये तुम्हाला समजेल की आपल्याला एकाबरोबर जेव्हा एक्स्ट्रा काय करायचं असतं त्यावेळेला वेळेचा प्रॉब्लेम येतो. करायला गेलं तर होतं अखंड दिवस, वेळ पुरत नाही. म्हणून म्हटलं आजची काय जी असेल ना किचनची पेंडिंग कामं ती सगळी करून घ्यायची. कारण बऱ्याच वेळेला मला असा पण अनुभव आलेला आहे ना की ज्या वेळेला वेळेवर नाही होत तर ते आतल्या आत राहून मग ते काही पदार्थ खराब होतात, काही काय होतं. त्याच्या आधी वरची छोटी मोठी जी काय कामं होती ती आवरून घेतली आणि डब्याला सुरुवात केली. नंतर असं कळलं की बाबा दादांचं मटेरियल अजूनही कामावरचं आलेलं नव्हतं, त्यामुळे ते मटेरियल जोपर्यंत येत नाही तोपर्यंत त्यांची कामं सुरू होत नाहीत आणि सगळ्या साईडवरचा तोच प्रॉब्लेम होता. म्हटलं बरं झालं एक दिवस घावलेत आपल्या हाताखाली, तर त्याचा वापर पण करून घ्यायचा आणि थोडंसं माझं पण काम हलकं होईल. आणि दादा करतात बरं का, असं नाही की बाबा मी घरात असेल तर हे का करू ते का करू, नाही, मदत करू लागतात. त्यांनी भरपूर मदत केली, अन्यथा ती वरची कामं मला खूप अवघड गेली असती. आज ढबू मिरची बनवत आहे, त्याच्यासाठी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे बघा अजूनही पेंडिंग कामच असतात, नाहीतर मी पूर्वी सगळं भाजून कुटून सगळं तयार फक्त फोडण्या टाकायची कामं असायची. पण आता सगळं मसाला काय करायचा असेल, काहीही वाटून कुटून घ्यायचं असेल तर जेव्हाच्या तेव्हाच भाजून घ्यावं लागतं. तर जिरं मोहरीची फोडणी दिली, थोडासा कांदा टाकलेला आहे, तेल थोडंसं जास्त टाकलेलं आहे कारण ढबू मिरचीला मी थोडंसं तेल जास्त टाकते. मिरच्या त्या तेलामध्ये अगदी तरतरीत आवाज येईपर्यंत, चरचरीत चरचरीत आवाज येईपर्यंत मीठ टाकून भाजून घेतल्या. त्याच्यानंतर थोडंसं टाकलेलं आहे लाल तिखट. मामांचं लाल तिखट जे आहे ते मला मिळालेलं आहे, तुम्हाला मी शेअर करेन कसं असतं काय असतं, म्हणजे पॅकेजिंग कसं आहे त्यांचं. कारण भरपूर सारे जणी मला पुन्हा व्हॉट्सअपला येऊन मागतात की ताई आम्हाला फोन नंबर दे, फोन नंबर दे, तर त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर करेन. तर व्यवस्थित सगळं हलवून घेतलं, हलकंसं पाणी टाकलं आणि ढबू मिरची जी आहे ती एक सिंगलच भाजी मी आज केलेली होती, कारण एक्स्ट्रा म्हणलं करण्यात अर्थ नाही, घरीच आहेत मग ताकाबरोबर वगैरे चालतं. घरातल्यांना ना ताक दही जर असेल ना तर नुसती चटणी द्या खातील, पण दोन तीन भाज्या जरी केल्या आणि त्याच्याबरोबर ताक दही नसेल तर तेवढं जेवत नाही. लगे हात माझ्या चपात्या करून घेतल्या, म्हटलं थोडीशी माझी चपातीची पद्धत तुम्हाला शेअर करावी, कारण नवीन नवीन ऑडियन्स आपल्या फॅमिलीमध्ये येत असतो ना, त्यामुळे एक म्हणतात ना की पूर्वीचे व्हिडिओ कोणी बघितलेले असतात नसतात, तर माझी चपात्याची पद्धत आहे अगदी टम मस्तपैकी फुगतात. स्वयंपाक झाला की सुरुवात केली बघा कामाला.
हे जे काम होतं ना, आज कोणत्याही परिस्थितीत म्हणलं जो काय किराणा आणलेला आहे तो भरून घ्यायचा, जे काय पुसायचं आहे आणि सोबत मला किचन स्वच्छ करायचं होतं. बघा, पैसा तर आपण कमवतोच, पण असं नाही आहे की बाबा पैसा कमवण्याच्या नादामध्ये किंवा त्या सगळ्या ह्याच्यामध्ये आपल्या घराकडे दुर्लक्ष. कारण माझं पहिल्यापासून एक आहे की माझं घर पहिला जिथल्या तिथं व्यवस्थित, मग बाकीचं जे काय असेल ते. कारण तुम्ही जी कमवताना लक्ष्मी, ती लक्ष्मी तेव्हाच टिकते ज्या वेळेला घरामध्ये स्वच्छता असेल. किचन माझं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत नसेल, पण जेव्हा आम्ही आज क्लिनिंग केलेले आहे तुम्ही बघा, सगळ्यात महत्त्वाचं घाण झालेली होती चिमणी. तर तिच्यामुळं ना एवढं डोकं फिरायचं, जसं तिला बघितलं की वाटायचं हिला कधी हात लागायचा, कारण चिमणी क्लीन करणं तेवढं सोपं नाही आहे. ज्यावेळेला तुम्ही जास्त दिवसातून करता तर मग तुमचं दमछाकच आहे ते चिमणी क्लीन करता करता. आणि हेच कारण होतं म्हणून काल मी व्हिडिओच्या कुठल्याच कशाच्या भानगडीत ना कॉल उचलले ना कुठल्या मेसेजला रिप्लाय दिले, काहीही केलं नाही. टोटली फक्त आणि फक्त आज म्हटलं एवढं सगळं जे आहे ते ठेवायचं. खाली ना फ्रीजचा एक ड्रॉवर आहे, त्याच्यामध्ये ना मी बऱ्यापैकी आपलं कडधान्य असू दे किंवा असं काही असू दे, बऱ्यापैकी माझा म्हणजे किराणा जो असतो ना त्या खालच्या ड्रॉवरमध्ये असतो. काही छोटं मोठं तसंच ते पुड्या बांधून बांधून टाकलेलं होतं. कारण दीपवाळीपासून ना असं झालेलं होतं ना की कशाला वरच्या एक्स्ट्रा कामाला हातच लागत नव्हता. अखंड दिवस आपल्या रेग्युलर कामामध्येच जात होता. आज फायनल काढलं, डबे वगैरे सगळं स्वच्छ होतं. तसं तरी माझं बंदिस्त आहे बऱ्यापैकी. तुम्ही बघता की ट्रॉल्या वगैरे आहेत, कॅबिनेट आहेत, त्यामुळे डबे घाण होणं किंवा त्याला घासायला वगैरे मला काही गरज लागत नाही आहे. आणि शक्यतो म्हणजे अर्ध्यापेक्षा निमी ग्रॉसरी फ्रीजमध्ये असते, कारण फ्रीज भरपूर मोठा आहे आणि रिकामा ठेवून हे करण्यापेक्षा ना त्याच्यामध्ये डाळी वगैरे कडधान्य ठेवली, काही पिठं ठेवली, अजिबात त्याला काय होत नाही आहे. आणि जे काय मला डब्यामध्ये भरायचं होतं, कारण वर रेग्युलर लागतं ना, ते मी सगळं डब्यामध्ये भरून घेतलं. स्टिकर आणलेली होती बघा मी, की ल म्हणजे डब्यावरती लावायची, कारण कळतं ना ह्या डब्यातनं काय दिसत नाही आहे. तर ते पण स्टिकर माझ्याकडनं चुकून दुसरीच ऑर्डर झाली, ती आली सगळी गुजरातीच. ते माझ्या धड एक म्हणजे ह्याच्यातलं नव्हतं, म्हणून ती आपली तशीच टाकून दिली मी, रिटर्न केली नाहीत काय नाही, तशीच टाकून दिली. आणि मग आज आज ठरवले की बाबा कॅच पेन किंवा मार्कर जो असतो ना त्यानं सगळं लिहून घ्यायचं, त्याच्यावर डब्यावरती नावं टाकायचं, अन्यथा एकासाठी चार उतरायची, चार ठेवायची. मी पूर्वी काय करायची, आपले वहीचे कागद जे असतात ना ते असे छोटे छोटे चिटोऱ्या बनवायची आणि ज्या डब्यामध्ये जे काय असेल ना ते ते नावं टाकायची त्याच्यावर आणि ग्लूनं चिटकवायची. मला नंतर कमेंट आले की ताई ऑनलाईन मिळते ते बघ, मग ऑनलाईनचं ते तसं झालं. आणि मग आता ठरवलं की सरळ आपलं मार्करनं टाकलं सगळ्यात बरं वाटतं. छोटी मोठी जी काही कॅबिनेट मला पुसायची होती, आतल्या साईडला थोडंसं आपलं काठ घालीमुळं पडलेलं असतं ना ते सगळं. आणि हो, नाचणी सत्व एक बनवायचं होतं, त्याच्यासाठी ना पूर्ण जेवढी काय नाचणी होती ना पॅकेट सगळी एका जागी काढली, कारण ते छोटं छोटं आपण तसंच टाकून देतो आणि ते नवीन आणेल तसं वापरायचं आणि जुनं तसंच राहून जातं. हे सगळं दुर्लक्ष माझं आत्ता होत आहे बरं का.
वाढत्या व्यापामुळं. म्हणून आज ना विचार केला की नाही, हे योग्य नाही, कारण आपण एवढं लक्षपूर्वक आपलं घर बघणारी <laughs> व्यक्ती आहोत आणि आपल्याच घरात असं नाही म्हणलं, आता हे जास्त दिवस नाही ठेवायचं. तर बघा सगळं काढून सगळ्यावरती व्यवस्थित टाकून प्रत्येक ह्याच्यामध्ये तमालपत्र मी टाकले, कारण का तमालपत्र टाकले की कीड लागत नाही. मग आतमध्ये जे काय तुमचं भले महिन्याचं असू दे, स्टोरेजला तर थोडं काळजी घ्यावी लागते, पण हे काय स्टोरेज नाही, स्टोरेज माझं फ्रीजमध्ये असतं, जेवढं लागणार तेवढं मी डब्यामध्ये काढून घेते. लगे हात सगळ्या ट्रॉल्या त्याच्यातली सगळी भांडी काढून आतल्या साईडला जे हे पेपर टाकलेले आहेत ना, हे डीमार्टमध्ये इझिली मिळतात. मी ऑनलाईन मागवलेले दोनच रोल आले, एवढे महाग आले ना, काय मला आठवत नाही किंमत त्याची, पण खूप महाग आले. आणि त्याच्यानंतर मी लोकलमध्ये ज्यावेळेला डीमार्टमध्ये वगैरे गेले ना, तर तिथं मला एकदम व्यवस्थित जास्त बंचमध्ये मिळाले. म्हणजे रोल ना ज्यावेळेला मी खोलला ना त्यावेळेला मला कळलं की भरपूर मिळतं. तुम्हाला सांगू ऑनलाईनपेक्षा ना डीमार्टमध्ये मिळतं बघा तुम्हाला. ट्रॉली मॅट म्हटले की ते बरोबर सांगतात कुठं आहे काय, ते कटिंग करून करून घालायचं आहे. माझा याचा व्हिडिओ. आणि मी जेव्हा ही कामं करते ना त्यावेळेला मला वाटतं की ज्या वर्किंग वुमन आहेत आणि ज्या बाहेर जाऊन जॉब करतात त्यांची किती तारेवरची कसरत होत असेल. त्यांना तर फक्त सॅटर्डे संडे मिळत असेल, सॅटर्डे पण हाफ मिळत असेल आणि संडे तर मग ते काय काय करत असतील, कसं त्यांचं मॅनेज करत असतील. कारण आम्ही तर बघा आता माझी दोन्हीही कामं माझी घरातूनच आहेत, मग तो साड्यांचा बिझनेस असू दे किंवा माझं हे यूट्यूबचं असू दे, हे दोन्ही माझं घरातनं आहे, तरी मला एवढं म्हणजे हे होतं की दोन्हीला गॅप टाकून मला सुट्टी टाकून काम करावं लागतं. त्यांचं तर कसं असेल, मग त्यांचं लाईफ कसं असेल बाबा, सकाळी धावत पळत जायचं, काम करायचं, पुन्हा येऊन. खरंच सांगते मी, घरातल्यापेक्षा बाहेर काम करणाऱ्यांचं स्ट्रगल सगळ्यात मोठं मी म्हणेन, मी सगळ्यात मोठं. माझं तर असं झालंय ना की काम ढीगभर पण दिसत तर काहीच नाही, का घरात असते, घरात असते. असो, घरातल्या माणसांना दिसतं, घरातली माणसं माझ्या कामाची कदर करतात बरं का, स्पेशली तुमचे दादा खूप कदर करतात आणि त्यामुळे छोट्या मोठ्या गोष्टीत हात त्यांचा लागतोच. मग ते डेली त्यांचं पण काम असतं बघा, त्यांचं पण काम करून येऊन दमून आलेले असतात, थकून आलेले असतात, तरी पण मदत करतात. आणि मी तुम्हाला खरं सांगू, घरातलं असू दे किंवा बाहेरचं काम असू दे, घरच्यांची साथ सपोर्ट असेल तरच लक्षात ठेवा तुम्ही करणार. जर तुम्हाला सपोर्ट कोणाचा नसेल तर तुम्हाला करायला काय नाही करू शकतो, पण तुम्हाला तेवढं अवघड जाणार. माझ्यासाठी बऱ्याचशा गोष्टी सोप्या जातात कारण मला सपोर्टिव्ह फॅमिली आहे. भले आम्ही तीन म्हणजे चार लोकच आहोत पण सपोर्टिव्ह आहोत. फक्त मला जो होणारा त्रास असतो तो म्हणजे गबाळ घालणं, पसारा घालणं, याला मी वैतागलेली आहे. कारण ज्यावेळेला घर मोठं होतं ना त्यावेळेला पसारा जसा तुम्ही घालेल तसं तो आवरणंसुद्धा अवघड जातं. माझं सध्या तेच आहे. आणि सगळ्यात जास्त मुलं मदत पण करू लागतात, काम पण करू लागतात, पण तेवढंच काम वाढवून पण ठेवतात. असो आता फ्रीज लगे हात मी पुसून घेतला, सगळं आतल्या ट्रॉल्या वगैरे झालं. हे जे दोन ड्रॉवर आहेत ना खूप मोठे आहेत, याच्यामध्ये ना तुम्ही आणलेला निम्मा किराणा याच्यामध्ये बसेल, एवढे मोठं ड्रॉवर आहे. मोठा फ्रीज घेतलेल्याचा फायदा जो आहे ना तो अशा वेळेला मला जाणवतो आणि खरंच तो योग्य निर्णय ठरला मोठ्या फ्रीजचा.
कारण बऱ्यापैकी मला पहिल्यासारखं कडधान्याची वगैरे किंवा कुठल्याही ग्रॉसरीची जास्त काळजी घ्यावी लागत नाही, कारण स्टोरेज भरपूर मोठा आहे आत, त्यामुळे आरामात होतं. आणि मला आता कमेंट येतील की बाबा कुठल्या कंपनीचा आहे, काय आहे, तर आता सगळं तुम्हाला दिसलेलं आहे. फ्रीज क्लीन करताना एक नंबर बेस्ट आहे, पण आता नवीन आहे, जसं जसं जुनं होईल तसं आपल्याला ते प्रोडक्ट कळतं. पण आहे मशीन, वॉशिंग मशीन तेवढं आता सध्या आलेले आहे थोडीफार रिपेरीला, बाकी सगळं व्यवस्थित आहे. फिल्टरसुद्धा अगदी टाकाटक, आणि त्यांनी सांगितलेलं होतं की बाबा त्यांच्याकडून काहीतरी फॉल्ट झालेलं होतं आणि त्यामुळे ते गेलेलं होतं. पण आम्ही त्यांचं वर्षाचं काय असतं ना ते भरलेलं आहे, त्यामुळे एका वर्षात आम्हाला कितीही प्रॉब्लेम येऊ देत तर ते फ्रीमध्ये ते करून देणार. शक्यतो इलेक्ट्रॉनिकच्या बाबतीत आम्ही तेच केलेलं आहे. ज्या म्हणजे जेव्हाच्या तेव्हा रिपेरिंगपेक्षा ना एक वर्षाचं असतं त्यांचं असतं काय ते आता दादालाच माहीत, ते घेतलं की मग त्याच्यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम येऊ दे, मग ते अगदी आरामात एक रुपया न घेता, कुठलेही सर्व्हिस चार्जेस न घेता ते करून देतात. आता चिमणी काढली क्लीन करायला, ती चिमणी एवढी चोपाटली होती ना की निघता निघेना झालेली होती, आपदून काढली. आणि त्याच्यानंतर ड्रेनेक्स म्हणून असतं जे खास बेसिनसाठी वापरलेलं असतं ना, ते ड्रेनेक्स थोडंसं पसरून घेतलं आणि त्याच्यावरती गरम गरम पाणी ओतून दिलेलं आहे. आणि माझ्या हातात जो स्प्रे आहे ना तो खूप एक नंबर आहे. मी काय ते प्रमोशन करत नाही आहे, कारण मी स्वतःच दुसऱ्यांचं प्रमोशनचं बघून मी ऑर्डर केलेला होता. खूप चांगला आहे. चिमणी जर वरच्या साईडनं तुम्ही जर बघितली तर तुम्ही म्हणसाल किती लेपाटलेलं आहे. आणि आता काय करणार आहे, त्याच्यावरती पेपर टाकून ठेवणार आहे. हे बघा, इथं आम्हाला कॅबिनेट बनवून घ्यायचं होतं आणि ही चिमणी झाकून जाईल ह्या हिशोबानं होतं. पण ऐन मुमेंटला आमच्या म्हणजे कार्पेंटरमुळं आम्ही निर्णय बदलला आणि जुन्या घरातलं फर्निचर इकडं आणल्यामुळं मी जे डिझाईन बनवलेलं होतं ना डोक्यामध्ये की बाबा किचन कसं असावं, काय करायचं, तर ते सगळा प्लॅन त्यामुळे विस्कटला. आज ना घरातले सगळे आरसे मी स्वच्छ करून घेतले. मग इथला वॉश बेसिन बसला असू दे किंवा बाथरूममधला असू दे, दोन्ही आरसे. माझं रेग्युलर लिक्विड आहे बरं का, मी काय असं फार वेगळं लिक्विड वापरत नाही. तुम्हाला व्हिडिओ फक्त वीस मिनिटाचा आला, आमचा ना अखंड दिवस खाल्ला या किचननं, एवढी क्लिनिंग होती आज.
ए पितांबरी संपल्या रे, पितांबरी संपल्या म्हणून मी चिंचेच्या पाण्यानं धुया लागल्या.
चिंच काढतो होय?
चिंच आंबटपणा जे असतं ना ते तांबा पितळ स्वच्छ करतं, सायट्रिक ॲसिड असतं ना.
हं. हं, हं.
आणलंय पाणी प्यायला, ठेवलंय शोला.
बघ ना आता पुसताना खाली पडेल.
मडकी फडकी झाडं काढून फेकायची सगळं. सगळं काम करून घेतलं आणि नंतर थोडीशी दादासंग भांडणं काढली. कारण का तुम्ही लक्ष देऊन बघितलं असेल, वाईस जिथं जिथं मी आपला नॅचरल ठेवलेला आहे तिथं बघा की एकाही जागी गप्पा मारताना दिसतात का. मला कसं काम करत करत बोलणं चालणं असेल, गप्पा मारत मला ते बरं वाटतं काम करायला. ते मुख्यान आपलं ते घ्यायचं ना, आपलं आपलं जे आहे तेवढंच काम करायचं, ते बोलायचंच नाही आहे. मग ते मला इरिटेट व्हायला लागलं. मी म्हणत होते की बाबा थोडंसं का होईना माणसाने काम करत करत बोलावं की नाही, पण दादाचं असं म्हणणं आहे काम करताना मला बोलायला आवडत नाही आहे. कारण का बोलत काम केलं तर माझं काम होत नाही आणि माझं उलटं आहे. मला ना गप्पा मारत काम केलं की कधी काम होतं ते कळत नाही. मग नंतर वैतागून एक मोबाईल लावून दिला आपला, कारण रेग्युलर तर मी तेच करते, सगळेजण जिकडे तिकडे जातात, मी एकटीच घरात असते, त्यावेळेला एक मोबाईल लावून द्यायचं, काय त्याच्यावर लागेल ते लागेल ऐकत करायचं. पण ज्यावेळेला माणसं घरात असतात आणि आपल्याला कामात मदत करतात तेव्हा माझी अशी इच्छा असते की बाबा त्यांनी बोलावं, काहीतरी गप्पा माराव्यात. दादाचं असं म्हणणं असतं कुठला विषय काढायचा आणि कुठल्या विषयावर बोलायचं. आता <laughs> मला तुम्ही सांगा, तुमच्या घरात असं कोणी आहेत का हो? आणि तुम्हाला खरंच राग येतो का? मला राग येतो, खरं जे काय आहे ते सांगते, मला खूप राग येतो. वरची सगळी क्लिनिंग करून दिली आणि माझ्या बडबडीमुळे वैतागून दादा गेले आपापल्या कामाला. त्याच्यानंतर खालचं जे काय होतं ते सगळं मी आवरून घेतलं. ह्या सगळ्या गोष्टी मला थोड्याशा जास्त क्लीन कराव्या लागतात, कारण आपलं बोरचं पाणी, नदीचं पण पाणी येतं आणि बोरचं पण पाणी असतं. त्यांना काय होतं ना की खारापणा जो आहे, मिक्स पाणी जरी झालं तरी खारे डाग भरपूर येतात. आणि जिथं तुम्ही ग्लास लावलेले आहेत ना, म्हणजे आपले काचेचे, तिथं मात्र तुम्हाला ना दर आठवड्यातून एकदा का होईना, इथं ना मला दर आठवड्यातून घासावं लागतं, अन्यथा ते पूर्ण क्षार जे आहेत ना काचेवरती दिसतात आणि ते दिसायला पण बरोबर. म्हणून मी जास्त काचा लावून घेतलेल्या नाही आहेत, तेवढ्यासाठीच घेतलेल्या नाही आहेत. अन्यथा जास्त जर काचा लावल्या असेल, पाण्याचा संपर्क जर तिथं आला तर मग ते एकदम बेकार दिसतं. त्याच्यानंतर मग संपूर्ण किचन ओटा पुसून घेतला, सगळं धुवून घेतलं. बघा स्वच्छ केल्यानंतर किती बरं वाटतं, एवढं समाधान वाटतं ना, एक वेगळंच काहीतरी एक फिलिंग येतात बरं का मला. आता लास्ट राहिलेलं होतं खालचं पुसून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग फरशी.
तर बाबा आलेले आहेत. बाबा अचानक आलेले आहेत. भंडारा कुठला लावला?
ते बिरबाजी पालखी आली आहे इथं.
कुठं अशी?
काय आहे रस्त्याला.
होय, कुठल्या गावची?
हम्म. ह्याची नाही बाबा कडोलीची.
हां हां हां. तुम्ही म्हणसाल की बाबा अचानक का आले, तर जे सी बी सागरने घेतल्यानंतर येणारच होते, पण दोघांना त्यांना जमत नाही आहे, आमच्यागतच झालं आहे त्यांचं पण. तर त्यामुळे दादा आत्ता आलेले आहेत. आणि हो, बाबांना आम्ही दादा म्हणतो. आणि आता तुम्ही म्हणसाल की बाबा नवऱ्याला पण असंच म्हणते, ते तुमचे दादा म्हणून मी बोलते. आणि तो काय माझा म्हणजे म्हणजे शब्द बदलणार नाही, सुरुवातीपासून तोच राहणार, कोणाला आवडो किंवा ना आवडो. बाबांनी खाऊ काय आणलाय बघ, पण आणले तू?
दोघाला बांधले आणि ही की तुला काय पाहिजे पापडी आहे.
हा बघ त्यात काय आणले. आणि बाबानं
बनपाव आहे की हां.
ये बाई मच्छर बघ की कसला इंजेक्शन घुसवल्यावर चावायला लागलाय. एक तिकडे एक इकडे ठेवा असं द्या. मेथीची भाजी, याला कोण नीट करायचं रे बाबा.
हे बुडकं पुन्हा आता नीटच करायचं आहे.
<laughs>
जसंच गावात गेलो ना काय तर घेऊन यावा म्हणलं.
भाकरी दिल्या बघा आईनं. माहित नाही का बाबा आलेलं?
आम्हाला माहित नाही.
कुणीकडे बसलेला तुम्ही?
खेळाय गेलतो.
होय, खाऊ घेऊन ठेवा जावा घरी.
खावा जाऊ ते त्या
नीट नाही नीट नाही खाऊ आहे.
खावा.
ए आयशू, ह्यात जरा भाजी आहे, यातली अर्धी भाजी घेऊन जा.
भाजी दम भाजी दम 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 ये थोडा काट.
थांब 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 थांब, मी काढते. बाबा आलं, शर्त्या चालू झाल्या बघा. बाबा दोन दिवस राहू, एक दिवस राहू, घरात बाकी आता काय नाही, फक्त आणि फक्त ओनली शर्ती. तुमचा पिक्चर नको, तुमचं काय नको. तर आईनं भाकरी बघा, मी सांगताना सांगितलेलं एकदम कडंग नको, तर जावयाला आणि लेकाला तिच्या खूप आवडतात कडंग भाकरी. ती म्हणली तू इकडं आली की मी तुला मऊ मऊ करून घालीन, पण त्यांच्यासाठी मी देत आहे थोडीशी चटणी, थोडीशी भाजी आणि भाकरी. कोण आहे बाबाला वरडायला लागलेलं?
प्रांत गुरु आले.
कोण आहे?
ए
ए येड्यानो, काय झालंय?
प्रांत गुरु आले.
तांत्या जाऊ दादा बघू.
या
नको ये धरते बेते.
नाही धरत.
हे हे घे चाल बाहेर. हे ही एक देशीच आहे जणू साधारण.
जावा काय करताय?
हे का भुकायला लागले ती? उतरा जाता काय नाही ती करतो. हाड म्हणू नका, मग ती भुकते ती. चिक्या गा बसायचं काय? तुला काय कळतं का नाही माणसं?
हातात काय
बेतात जावा ते.
कुत्रीच भुकते ती दादा. चिक्या बाबा येता मार देईन.
त्यांचे कुठं आहे का ते?
त्यांचा आहे आता तुम्हाला भुकायला आणि
सागर काय चावबी आहे.
आली. चला आली. ए ए ए काय झाले? आ काय झाले? मार पाहिजे का?
ती बांधली काय?
चला
ती बांधली काय?
बघते की या. तुला काय म्हणलं कुत्र बघते ती. येता या.
हाय ना का?
ए रे बाहेर येते, बाबांना घेऊन जाऊ की कुत्र भुकायला लागले ते.
ते असला आहे.
हा हा जाओ दादा.
त्याला ऐकणार नाही इकडे.
आता या या. ए बसूनी बाबा त्याच्यावर.
दम दम.
जा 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 या.
ना
चल.
जा. नाही जात, जा. काय नाही करत. काय हो, घरातल्या माणसांना कुत्र्यांची भीती झाली.